नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
कोट्यावधी रुपयांची उलाढाल करणारा घोडेगाव बाजार ठप्प. शेतकरी व कुरेशी समाज यांची नाळ जुडलेली आहे. त्यांचा जनावरे खरेदी विक्रीचा पिढीजात धंदा वर्षानुवर्षे चालत आलेला आहे. कुरेशी समाजाने त्यांच्यावर होणारे हल्ले, मॉब लिंचिंगद्वारे अमानुष मारहाण, तर सरकारचा जाचक कायदा आणि ह्यामुळे धंद्यावर आलेली गदा या सर्व प्रकाराला वाचा फोडण्यासाठी आणि न्याय मिळवण्यासाठी मवेशी, जर्सी व सर्व प्रकारची गोवंशी जनावरे खरेदी विक्री बंद करण्याचा एकजुटीने निर्णय घेतला. त्याला शेतकरी, शेतमजूर, व्यापारी वर्ग आणि ओबीसी समाजाने एकत्र येऊन पाठिंबा दिला. सुरे कुरेशी समाजामध्ये नव्वद टक्के लोक व्यापारी असून सर्व प्रकारच्या जनावरांची खरेदी विक्री करतात. त्यासाठी महाराष्ट्रभर फिरून जनावरांची खरेदी करून बाजारात आणतात. शेतकरी बांधव ती जनावरे खरेदी करून आपला उदरनिर्वाह करतात. पण सरकारने आडमुठे धोरण अवलंबून जो जाचक कायदा काढला तो शेतकरी व व्यापाऱ्यांच्या मुळावर घाला घालणारा आहे. त्यामुळे स्वयंघोषित गोरक्षक रस्त्यावर गाड्या अडवून शेतकरी व व्यापाऱ्यांना नाहक मारहाण करून जनावरे हिसकावून घेतात किंवा खंडणी वसूल करतात. असे प्रकार दिवसेंदिवस वाढतच आहेत आणि त्यांना पोलीस प्रशासनाची साथ आहे. म्हणून कुरेशी समाज व शेतकरी बांधवांनी जनावरे खरेदी विक्री न करण्याचा एकजुटीने निर्णय घेतला असून अनेक ठिकाणी तहसीलला निवेदने देऊन सरकार दरबारी न्याय मागितला आहे. आपल्या सेवेत Alamgir news live twenty four Ahmednagar.
नमस्कार, माझं नाव शिवाजी नवनाथ डोईफोडे, राहणार नांदूरघाट, तालुका केज, जिल्हा बीड. ही कुरेशी समाजाला जे यांनी आडवाआडवी बजरंग दलवाल्यांनी जी केली ही अन्याय. बरं, ही भाकड जनावर कुणाला कुणाला द्यावात, कोण सांभाळणार आहे? बरं, गावरान गाय त्यांनी धरावात ही शंभर टक्के खरं आहे, पण ही गोवंश हत्या ही कायदा बंद करायला पाहिजे. व्यापाऱ्याची उपाशी मरायची बारी आली. बरं, ते व्यापाऱ्याने जनावरं न्यायचेत का ठेवायचेत, हे काय करावा? जनावरं इथून गाडीतून बाहेर काढले की ते टिप्त देऊन लगेच धरतेत. त्यांनी धंदा काढलाय. हे हरामखोर पडवेत, हे सरकारला सुद्धा क्यू ना. मग आता या कुरेशी समाजाची यांची सगळी उपाशी मारायची बारी आली आणि आंदरून गोशाळामध्ये जनावरं नेऊन हे संध्याकाळी ऐकतात आणि सकाळी धरतेत. हे दोन नंबरचा धंदा चालू केला त्यांनी. आणि शेतकऱ्याची बी अडवणूक आहे आणि शेतकऱ्यांनी भाकड जनावरं हे हे ह्या हरामखोराचा बंदोबस्त केला पाहिजे. आणि व्यापाऱ्याला बी हाणतेत, ड्रायव्हरला हाणतेत. हे कुरेशी बांधवाचे शेतकऱ्याचे जनावर धरून पैसे घेतेत आणि यांनी दोन नंबरचा धंदा चालू केला आहे. ही माझी कळकळीची विनंती, या हरामखोराला कुठंतरी आळा घालणं हे कर्तव्य आहे.
ह्यांची दादागिरी चालू आहे, ह्यांची खंडणी गोळा करणे चालू आहे. म्हणजे ह्यांनी दोन नंबरचा धंदा काढला आहे. इतका हरामखोर सरकार आहे हे. ही शेतकऱ्याची फसवणूक चालू आहे. शेतकऱ्याचे कामाचे माझे बैल साथ धरले, मला आठ दहा दिवस जेलमध्ये टाकलं. बरं, मग काही खोटा आरोप माझ्यावर केला आणि माझे सात बैल जप्त केले. मग मी काय खाटे काय का? हे शेतकऱ्याला ह्यांचा ताप आहे. ही वाहन वाहनं सुद्धा रोडनी वागून द्यायनात. मग आता पोट भरावं का त्यांच्या दारात जनावर नेऊन सोडावात, काय करावा? हे कायद्याने, कानून कायद्याने, मुख्यमंत्र्यांनी, देवेंद्र फ- फडणवीसनं हे जी काळजी घेतली पाहिजे, हीच माझी विनंती.
नमस्कार, Alamgir news live twenty four आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आपल्या महाराष्ट्रातील अहमदनगर या जिल्ह्यातील आठवडे बाजार अनेक नामवंत बाजार आहे आणि या बाजारांमध्ये करोडो रुपयांची उलाढाल चालत असते. त्यापैकी आपल्या अहमदनगर शहराचा, आपल्या जिल्ह्याचा नामवंत बाजार घोडेगाव बाजार. काही दिवसापूर्वी कुरेशी समाज आणि शेतकरी समाजाने, शेतकरी वर्गाने आठवडे बाजारावर बंदी घातली खरेदी विक्रीची, जनावरे खरेदी करायची नाही असा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय त्यांनी का घेतला याबद्दल आपण इथे जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांना विचारूया. तर आपल्यासमोर शेतकरी बांधव इथे हजर आहे आणि त्यांना आपण विचारूया तुमचे प्रश्न काय आहेत. नमस्कार, आपले नाव?
बबनराव बाबूराव येळवंडे, घोडेगाव.
आपला व्यवसाय?
शेती आणि व्यवसाय म्हशीचा धंदा.
बरं, आता हे बाजारामध्ये खरेदी विक्रीचा निर्णय घेण्यात आलेला आहे, त्याबद्दल काही बोलणार
नाही? याबद्दल असं आहे, सगळ्या लोकांनी ठरवलं होतं गाया विकायच्या नाही, त्याबद्दल कुरेशी समाजाने सुद्धा गाया घ्यायचं बंद केलेले आहेत. पण आता ह्या पद्धतीचा व्यवहार चालू झाला आहे की मग दणलेल्या म्हशी सुद्धा धरू राहिले आणि खाट्या सुद्धा जाणारा धरू राहिले, हे पूर्ण चुकीचं आहे. याच्यामुळे संपूर्ण बाजारावर त्याचा परिणाम होऊ राहिलेला आहे. काही दिवसामध्ये सगळे बाजार बंद होण्याचे लक्षण आहेत. त्याच्याकरता सरकारने सुद्धा हा निर्णय घ्यायला पाहिजे का ह्या ज्या गाड्या धरून राहिलेल्या आहेत हे पहिल्या बंद केल्या पाहिजे. हे दहा गाड्या धरणारे लोक म्हणजे एक प्रकारचं ह्या प्रशासनाच्या नावाखाली प्रशासनाच्या नावाखाली हे चुकीचे लोक काम करू राहिलेले आहेत. प्रशासनाने याकडे पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे.
जे बिगर पाळ पाळू शकत नाही शेतकरी ते जनावर शेतकऱ्याच्या दारात सोड, होय पोलीस स्टेशनला सोडा, आमदार खासदाराच्या दारात सोडायचे. इकडे बेवारस सुटलेत, त्यांना इकडे चारा नाही, पाणी नाही.
आम्ही मध्ये आम्ही जे सांगितलं ना तेच सगळ्यात महत्वाचा विषय याच्यामध्ये.
हे रानात सोडून देते ते बिबटे कुत्रे त्यांना त्रास देते, त्याचे ते शेवटी मरणारच आहेत ना.
मरणारच.
हो.
बरं, या सगळ्या प्रकरणावर आपण विचार जर केला
अरे
तर शासनाला किंवा गव्हर्नमेंटला तुम्ही काय सांगू इच्छिता?
आम्हाला हे खरेदी विक्री चालू व्हायला पाहिजे, कोणतीही खाट्या म्हशीची चालूच व्हायला पाहिजे.
आणि डिपार्टमेंट किंवा हे फालतू लोक तिथं रोडवर दिसले नाही पाहिजे.
ज्या ज्या दुधावाल्याकडे दहा दहा म्हशी आहेत आज घरी, त्या
आणि कोणी पण कोणी गाड्या अडीतय, कोणी काही करतय,
एक जण
लोकांकडे चार चार म्हशी खाट्या झालेल्या आहेत, त्या दोन दोन तीन तीन लिटर दुधावर आलेल्या आहेत. त्या विकल्याशिवाय परत दुसऱ्या ताण्या त्या ठिकाणी टाकता येत नाही. त्या जर नाही विकल्या तर ते लोक व्यापार कसा होणार आहे? आमचा व्यापार धंदा बंद पडायची पाळी आली, दुधावाल्याचा धंदा बंद पडायची पाळी आली. हा पहिला महत्वाचा प्रश्न आहे याच्यामध्ये.
बरं, त्यांनी शेतकऱ्यांनी खावा का त्या जनावराला घालावं? निकामी जनावर सांभाळायचे म्हणल्यावर ते कसे सांभाळायचे? हा, आज चार हजार पाच हजार रुपये टनाचा ऊस घ्यायचा, चारा घ्यायचा, हा ते शेतकऱ्यांनी काय खावा आणि जनावराला काय घालावं का उपाशी माराव? हा होय
आमच्या संपूर्ण व्यापाऱ्याची एकच मागणी आहे, खाट्या
हा,
का हा ते पुरत चालू झालं पाहिजे.
म्हशी आणि ह्या चालू झाल्या पाहिजे आणि यांच्या गाड्या धरल्या नाही पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
त्या चालू नाही झा- त्या चालू नाही झाल्या तर ह्या बाजारावर, ताण्याच्या बाजारावर परिणाम होणार शंभर टक्के. आणि आजच होतोय, आजच दुधवाला बाजारात येत नाही.
अहो दूध नाही भेटायचं, गावरान दूध नाही भेटायचं महाराष्ट्रात. आजच दुधाचा परिणाम झालाय, आजच दूध नाही भेटणार हे जर नाही चाललं तर.
चाललं नाही तर.
आणि डिपार्टमेंट आणि फालतू लोक जसे आर आर पाटलांनी बंद केले ते स्टँडवर, तसं कोणतरी निर्णय घेतला पाहिजे एखाद्या आमदार खासदारांनी. हो, हे डिपार्टमेंट प्रशासन नाक तकलीफ देतं घेण्या देण्याचं.
कोणता निर्णय घेतला पाहिजे?
ह्या ज्या गाड्या अडवतात ना, ह्या
हो
हे हे
पहिल्या बंद झाल्या पाहिजे.
हो बरं,
बजरंग दल, पोलीस
याच्या बज- याच्या नावाखाली
तुम्ही उद्या म्हणता
ठाणं.
हे चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे.
काय पुरावा आहे गाड्या धरल्या, ते काय पावत्या देतात का पा, पा, पैसे घेऊन? होय, पावत्या देतात का डिपार्टमेंट?
बरं, आता हे बाजार बंद वगैरे झालेला आहे, मग त्याचा काय परिणाम तुमच्या व्यवसायावर?
भरपूर परिणाम झाला ना याच्यामुळं, कारण हे तरुण मंडळ, बजरंग दल, हे लोक जे गाड्या अडवतात ताज्या म्हशीच्या, त्याच्यामुळं इफेक्ट झाला ना बाजारावर.
काय काय? हा.
मग लोक घ्याय ना व्यापारी, पण लोक नाही आले, बाजारावर परिणाम झालेलाच आहे.